खुश आहे, आज खुश आहे, खूप खुश आहे.
यात्रा वाहून गेली होती गाड्या बिड की असं मात्र सांगते, पण कुणाला पाणी प्यायला नव्हतं.
ती म्हणते हिरवगार आहे, दहा घराला असलं म्हणजे काय शंभर घराला हिरवं नाही.
काय आणलंय कुठे?
काय नाही, भाकरी आहे त्या सगळ्यांच्या. हा.
बोंबलने चुना घेऊन बोंबलने एवढंच काम राहिलेलं आहे, त्यामुळे ते आंदोलन होतात.
आनंद लगेच दिसतोय का चेहऱ्यावर?
होय.
आता पाणी प्यायला खाली तर उतरा येणार आणि इथं पाणी प्यायला नाही.
की शंभर टक्के अं, हिंगणीला पाणी येईल आणि आमदार साहेब ती शब्द पूर्ण करतील.
नाही जर आलं तर मोर्चा विचार करावा लागेल. एकनाथ शिंदेची मी आहे, भाजपची असते तर बीजेपी जे गोपीनाथ मुंडेची.
हॉटेल टुलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
सध्या आपण आंधळी धरणावरती आहोत. या ठिकाणी अ, पाणीपूजनाच्या कार्यक्रमासाठी गावगाड्यातून सगळी लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झालेला आहे. आज आंधळी धरणामध्ये पाणी आलेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी त्यांच्या भावना समजून घेणार आहोत. मावशी कुठं?
म्हसवड.
म्हसवडवरून आलाय. पाणी बघितलं का?
बघितलं की.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
बर.
हो.
म्हसवडला पाणी येणार आहे आता.
हा, येऊ द्या की, आनंदच आहे आम्हाला बी.
बर.
मग
काय म्हणले आता jaykumar gore?
चांगलं पाणी हे देणार करणार असं म्हणले, चांगलं होणार, आमचं तास त्रास वाचवणार, एवढंच पाहिजे की आम्हाला पण.
बर. काय भावना?
पाण्याची हवा आम्हाला लय अडचण, आठ दहा पंधरा दिवसात पाणी येतंय, कसं वापरायचं आम्ही पाणी?
लवकर झालं.
पाण्याचे जंतू होत्यात.
आता आलं की दादा आंधळीत पाणी?
पण आता तरी पण
येत- येईल ना?
येईल, पण किती दिवस लागल हे काय. हा.
बोला, काय भावना आहेत आज?
भावना म्हणजे चांगला आनंदच आहे की रोज पाणी येत म्हणजे, नाही तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही मजबूर.
बर.
एखादं पै पाहुणं आलं तर इकडे तिकडे पळायला लागते पाण्यासाठी आम्हाला.
बर बर. आता आलंय पाणी.
होय होय, आनंदच आहे आम्हाला पाणी आले.
आरामशीर भावच येणार हो. भावचं ते आता इथं वर्चस्व चांगलं आहे आणि काम चांगलं आहे भावचं. भावानं सगळीकडे वरचे बाजूला चांगलं मान खटावला, खटाव तालुक्यात बी चांगलं केलं, इकडे बी केलंय. पाणी आणलं, आंधळे पाणी आणलं. आता आमच्या मानगंगेला पाणी चाललं.
हो, राजगीची.
राजगेची पिंपरी काय?
हो.
बर बर बर.
हा, हा, हा.
आज पाणी पाणी बघितलं का आज?
होय होय, पाणीच बघायला आली होती, चालायला येणार ना ती काय का आता मला.
बर बर बर.
भावना काय नाही, त्या पाणी लवकर सोडावं, सगळे बंधारे फुल केलं तर अं, माणसांना फायदा होणार आहे याचा. हो, नक्की फायदा होणार.
चेहऱ्यावर आनंद आहे का?
आनंद आहे, सगळ्यांचा आनंद आहे. आणि पुढची टर्म सुद्धा जयकुमार गोरेच आमदार व्हावी ही इच्छा आणि होणारच. आणि एकशे एक टक्का जयकुमार गोरेच आमदार होणार.
लय दिवसात पाणी आलंय.
आले.
लय दिवसात आलंय.
पण खाली आमच्याकडे नदीला आलं नाही आज.
येईल का?
कुणाला ठाऊक आता तुम्ही म्हणताय आले आले, मग कुठे आले कुणाला ठाऊक?
येणार आहे की नदीला खाली?
हा?
येणार आहे की?
कुणाला ठाऊक, केव्हा येईल तेव्हा येईल, दिसेल तेव्हा येईल. दिसल्याशिवाय काय कळतंय?
तुमच्या काळात कोणी आणलं होतं का पाणी?
नाही नाही, कुणी पाणी झाटत नव्हतं.
होय. काय बोल बर, आता?
पहिलं. हो. माझ्या काळात बा पाणी झाटत नव्हतं, मग चार चार महिने ढोत पोहत होतो.
बर.
पण धा- सारखी धार चालूच.
आता का उन्हाळा असं दुष्काळ पडतो?
पाऊस काळ नाही, बंधारा धरले जाग जाग, पाणी कुठली येणार?
हा. होय ना?
हं.
बर बर.
एकशे दहा वर्ष झाले ती या.
तुम्हाला?
हो.
बर.
मग आता काय करायचं?
एकशे दहा वर्ष झाले.
हं.
आज सभा बघायला आलाय तुम्ही मग?
हो, आलो म्हणलं, आमच्यातले आले ती बरीच.
राजकारणाचा नाद आहे तुम्हाला?
होय होय.
बर. कोण येईल पुढल्या वेळेस निवडून?
अजून नाद आहे. हा?
पुढल्या वेळेस निवडून कोण येईल?
काय सांगता येते आता?
होय.
पब्लिकच्या मनावला या.
होय ना?
पब्लिक वळल तिकडेच जाते या.
होय.
हा.
बर.
माझं काय सा- सांगावं तसं.
बर, बर, बर. या इकडे कसं वाटतंय आता पाणी अं,
अहो बरंच आहे, इतके वर्ष त्या लोकांना जवळजवळ चौऱ्याऐंशी बसले हे धडपडत आहेत. शहाऐंशी साली शरद पवार मुख्यमंत्री असताना दहिवडीला चार पाच वेळा परिषदा घेतला, पण तिथून अजून पाणी येतं ह्या भागाला. जाणता राजा आहे, काय केलं नाही, संपला विषय.
बर. बर. बाबा, तुमच्या काळात पाणी होतं का?
होतं पाणी, पाणी लय होत.
पाणी होतं म्हणजे?
हो.
अहो नदीला कोण उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये नाही, पावसाळ्यात होत. पावसाळ्यात मसवण वाहून जात होतं नदीने, यात्रा वाहून गेली होती गाड्या बिड की असं मात्र चापटी, पण उन्हाळ्यात पाणी प्यायला नव्हतं. आम्ही शहाऐंशी साली ज्यावेळेला जायचो होतं ते दहिवडी वगैरे सगळ्या भागाला प्यायला पाणी नसायचं. शहाऐंशी पण चौऱ्याऐंशी ते शहाऐंशी.
तुमचं कुठलं गाव?
बहात्तरच्या अगोदरचा खेळ आहे.
बहात्तरच्या अगोदर शहाऐंशी ला चौऱ्याऐंशी हे असताना मी सांगतोय.
अय, थांबा एक मिनिट.
खेळायला लावत होतो का नाही सांगा बरं.
अहो, सांगा.
या इकडे.
शहाऐंशी साली
पुढे चल.
वडदच आहे. तुमच्या गावात आता येणार का पाणी?
आलंय, दोन वर्ष झाले.
काय बोल?
हो.
बर.
अजून वाटलं नाही पण आलंय.
बर.
आपलं मिळतं पाजरा फिजरात आता मिळतंय तर थोडंफार.
होय. आज कसं वाटतंय पाणी बघून?
आणि पाणी बघून आनंद शेतकऱ्याचा अवलाद आहे. मी पाण्याला काय, पाण्याला हवारलेलोच आहे. आम्हाला बाकी काय नाही तर चालतं, आम्हाला पाणी पाहिजे.
पाणी महत्वाचं आहे. पुढल्या वर्षी कोण येईल निवडून?
त्याचं काय सांगता येत नाही आता. इथं वादळात तर काय सांगता येणार नाही.
होय ना? सांगता येत नाही.
नाही, वादळ आहे.
होय ना?
आ- आ- हे- आ- आता ज्याच्यावर सुद्धा मराठा एक वाटला तर काय फरक पडेल.
बर.
मराठा फरक पडेल ह्यात सुद्धा.
मराठा कुठला तर काय बोल?
हो, नक्की पडेल.
बर.
म्हणजे बदल होणार पुढल्या वेळेस?
काय सांगता येत नाही, पण हो- अंदाज आहे.
बर.
कारण अं, की प्रत्येक गावात जर ओबीसी होईल तर दहा टक्के नाही ती, आणि मराठा एक कोटला प- पोरासाठी तर तो एकीकडे गेला तर ओबीसीचं काही चालत नाही.
बरोबर.
आणि जरांगे पाटील सांगेल ते आमचा नेता.
बर.
हा.
ओके. बोला, कुठून आलाय?
मी फलटणवरून आलोय.
बर, फलटणवरून इकडं?
फलटणवरून. आम्ही जयकुमार भाऊ गोरे यांचे समर्थक आहोत. जो व्यक्ती काम करतो त्या व्यक्तीशी पाठ त्या व्यक्तीच्या पाठीशी जनता ही शंभर टक्के राहते आणि आम्हाला खात्री आहे आदरणीय रणजितदादा निंबाळकर यांच्यासोबत आपले जयभाऊ गोरे एक नंबर पद्धतीने काम करतात. जो काम करतो व्यक्ती तो करतो. आणि आता पूर्ण जनतेने पाहिलंय, पूर्ण तालुक्याने पाहिले, जिल्ह्याने पाहिले की दिलेला शब्द पाळला. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आमदार हे जयभाऊ गोरे शंभर टक्के असणार. त्याच्यामुळेच त्यांना या भरसभेमध्ये चांदीची चांदीचा अम, मुकुट आणि बाहुबली तलवार ही देण्यात आली.
तुम्ही कुठून आलाय?
आणि फलटणवरून.
फलटणवरून.
हा, नामदेव गमरे, पळशी.
पळशीच आहे का?
हा, पळशीच आहे.
बर, कसं वाटलं आज?
हा, चांगलं वाटलंय की आम्ही आता त्यांच्या मागे पंधरा वर्ष झाला आहे जयकुमारच्या मागे.
काय बोलतो?
तिने वेळाला त्यांना आम्ही पळशीतनं बहुमतानं निवडून दिले, चांगल्या मतानं दिले.
हा. बर बर बर.
त्यामुळं पळशीवर आमची त्यांची श्रद्धाच आहे पहिल्यापासूनच.
हा.
मोठं गाव आहे, दहा लो- हा,
काय म्हणताय?
पाणी देतो म्हणून, पाणी येणार आहे म्हणून सांगितले.
दहा हजार लोकसंख्या.
बर बर बर.
हा.
हा, दिले बी पाणी, वरमुडीचं पाणी आणलंय आता. पुणे आता हे जयगटापूरचं पाणी येईल आता. आता पाऊस नाही म्हणून नाही, आता मिरगापासून तरी थोडं येईल अशी अपेक्षा आहे का आम्हाला. चांगला आहे.
शेतकऱ्यांना लय आनंद झाला.
हा, लय आनंद झालाय शेतकऱ्याला. शेतकऱ्याला असा नेता मिळालाच नाही ह्याच्या माग.
काय बोलतो?
हो, नाही मिळाला. अनेक नेते होऊन गेलं पण असा नेता नाही तडफदार मिळाला. एवढा तडफदार आहे नेता. करतो म्हणलं तर ते करणारच, पुन्हा पाय धरणार तिकडे वर जाऊन, पण काम करणार. हा, असा अटल आहे ते.
गैरवतन करणार, वचनाला गैरवतन करणार नाही.
बर.
हा. वचन दिलं म्हणजे ते- ते-
तुमचं कुठलं गाव?
फलटण.
माण तालुक्यात पाणी आलंय.
आनंद आहे बरं का. माण तालुक्याला सुद्धा पाणी मिळणं चांगलं आहे. मान आणि खटाव ही दोघं भाव आहेत, पण एकाला उपाशी आणि एकाला तुपाशी. येरळवाडी धरणात पाणी त्या भावानी सोडावं किंवा देवेंद्र फडणवीसनी असंच पहिल्यापासून डॉक्टर येळगावकरांनी संघर्ष केला जे कटापूरचा, आणि येरळ धरण आज अं, पूर्णपणे खडखडीत आहे, तर तिकडे अं, लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
मी नववीला असताना सदाशिवराव पोहता त्यांची मसूडमध्ये एक सभा झाली होती.
त्याच्या त्या दिवसापासून आहे ना फक्त पाण्याच्या विषयावर राजकारण चाललं होतं आजपर्यंत म्हसवडमध्ये किंवा माण तालुक्यात.
चालतंय आता?
आता राजकारण चालायला मुद्दाच नाही राहिला ना, पाणी आणलंय म्हणल्या भाऊनी.
काय बोलतो?
हा.
बर.
जसं मला राजकारणात काय एवढं इंटरेस्ट नव्हता, पण jaykumar gore आल्यापासून की खरं जरा ही माणूस अं, आमदार नाही मंत्री होण्याचं ह्याच्यातला माणूस आहे म्हणजे.
काय बोलतो?
त्यांना पुढच्या वेळेस हलगी वाजूनच येणार आहेत, त्यात काय वाद नाही. पण मंत्रीपद शंभर टक्के पुढच्या वेळेस मिळणार. आता भाव नाही म्हणले स्टेजवर भर म्हणले की नाही मला मंत्रीपद नको, मला पाणी पाहिजे असं, पण शंभर टक्के पुढच्या वेळेस मंत्रीपद शंभर टक्के मिळणार, काही होऊ द्या.
तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे का?
हो आहे की.
तुमच्या चेहऱ्यावर आनंद झालाय का?
मग का हो आनंद झाला.
काय भावना आहेत सांगा?
भावना काय आता शेतकऱ्या शेतकरी खुलखुलीतच आहे ती.
बर. पाणी आलंय.
पाणी आलंय ना आता
बर.
त्याच्यामुळं.
बर, बर. तुमच्या गावाला आलंय का?
आता येईलच की, आलत आधी सोडत होतं पण आता येणार ना.
पाणी आणून जयाभाऊन हे दुष्काळी भागाचं म्हणजे नंदनवन करायचं ठरवलंय तसं. आणि याच्यापूर्वी म्हणायचं ना की धरणं बांधली धरणं बांधली, पण पाणी इथं येत नव्हतं ना. ते पाणी आणायचं काम जयाभाऊंनी आणि रणजित दादा निंबाळकरांनी आणायचं काम केलेलं आहे.
पाणी आलंय आज माण तालुक्यात?
हो आले.
बर.
हो.
काय सांगाल jaykumar gore?
पाणी आणल्याबद्दल ते म्हणले आम्ही पाणी आणून दाखवतो तरच फेटा मी गुंडळणार. त्यांनी काढून ठेवलेला होता फेटा, तर आता पाणी आणल्याबद्दल फेटा गुंडाळला त्यांना.
कारकेलवर आले.
बर. कसं वाटतंय आज पाणी बघून?
जयकुमार गोरे भाऊचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो का तर त्यांनी आम्हाला पाणी दिले.
अजून
जे कटापूरवर अहो, कधी येईल ना, येणार पाणी नक्की येणार. आम्ही विश्वास ठेवलाय पाणी नक्की येणार. आणि खास म्हणजे दुष्काळ भाग मग आमचा कारखेल लय जास्त आहे भाऊ. आणलं पाणी, धन्यवाद.
काय आणलंय कुठे?
काय नाही, भाकरी आहे त्या सगळ्यांच्या.
बांधून आणलाय?
हा.
कोण कोण आलाय?
सगळे आलेत की, नातवंड आले, बहीण आली, जावा भावा सुना सासू आले ते, जावा आले ते, सगळे आले ते. आभार आहे सगळे.
बर बर.
कासरवाडी लय पाहिजे पाणी.
होय.
हवालदारवाडी कासरवाडी.
तिकडं हा येणार की तिकडे?
हा मग
कधी येईल तो? कधी काय सांगितलं जय- जयकुमार गोरेंनी?
येईल म्हणलं ऑगस्ट पर्यंत, पण याय पाहिजे.
बर.
येईल म्हणलं नुसतं म्हण नका म्हणा, यायला ला- लावा आणून.
आनंद आहे का आज तुम्हाला?
आनंद आहे.
आनंद.
काय वाटतंय?
चांगलं वाटतंय भाषण ऐकून साहेबांचं.
होय.
हा.
काय बोलले?
साहेब बोलले की मा- माझ्या एवढ्या भागातल्या लोकांना पाणी आलंच पाहिजे, त्याशिवाय मी उभा राहणार नाही सभेला.
आनंद झालाय का?
हा.
होय.
मग आणि कसला आनंद पाहिजे?
काय भाषणात काय ऐकलं?
ऐकलं थोडंफार थोडंफार, आणि काय करू म्हणून.
होय.
हो. आम्हाला तर एक तर तुमच्या सांगता येईल का फडाफडा?
बर.
आम्ही शर्ट मेंढ राखणारे.
काय बोलतो?
नाही हो.
शर्ट राखतोय? शर्टला आता आहे का चारा बिरा
पाणी नाही, आता पाणी व्हायला लागलं.
आहे ना?
हा, आता कुठं तर मिळायला लागलं पाणी.
बर.
आनंदाची गोष्ट आहे, कारण ह्याच्या अगोदर खटाव तालुक्याला मिळालेलं पाणी उरुमडीद्वारे आणि जे कटापूरद्वारे माण तालुक्याला मिळते, तर त्यांच्या आनंदात आम्ही सुद्धा सहभागी होतो आणि असंच राहिलेल्या गावांना पाणी मिळावं ही अपेक्षा आहे.
येरळ नदी- नदीला पण पाणी सोडा म्हणून तिकडे आंदोलन करतात.
होय, करतात करतात अं, करतायत आंदोलन. कसं आहे आता ज्यांना जे आंदोलन करतायत त्यांना काही कामच राहिलेलं नाही.
बर.
बोंबलने चुना घेऊन बोंबलने एवढंच काम राहिलेलं आहे, त्यामुळे ते आंदोलन होतात. ते अर्थशून्य आंदोलन आहे.
बर बर.
एवढ्या क्षमतेने लोक आलेत पूर्णपणे या सुगीचा दिवस असताना आणि महत्वाचा महिलांचा सहभाग किती आहे ते बघताय तुम्ही. ओके.
कुठं आलाय मावशी? नाव सांगा.
राननी.
रांजणीतून आलाय.
हो.
आज कसं वाटतंय पाणी आलंय माण तालुक्यात?
होय होय बाबा.
तुमच्या गावात आलंय का?
नाही आमच्या गावात.
येणार का?
येणार की.
काय म्हणले jaykumar gore भाषणात?
लावतो म्हणलं की पाणी आणतो.
होय ना? बर. काय कसा आनंद झालाय का?
हो मस्त.
हो, आम्हाला लय आनंद झाला चांगला.
बर बर.
jaykumar gore आम्हाला पाणी आणणार आहे.
बर.
आमच्या गाव गावात दुष्काळ पडलेला आहे, ती पाणी आणणार आहे, तर ती भारी वाटलं.
हा. बर. ओके. आनंद झालाय का तुम्हाला?
झालाय की.
हा?
अहो आनंद काय, आता पाणी बघितल्यावर आनंद होत नाही असं कशावर होईल?
होय.
होईल का नाही?
चेहऱ्यावर दिसत नाही तुमच्या आनंद?
काय आनंद लगेच दिसतोय का चेहऱ्यावर?
होय.
आता पाणी प्यायला खाली तर उतरा येणार आणि इथं पाणी प्यायला नाही.
बर.
हं, चला.
तुमच्या
हं.
काय भावना आहेत आज पाणी आलंय आंधळी धरणात?
आ, तसं तर ऍक्च्युली अतिशय आनंद होतोय. ज्यावेळेस अं, इथं आल्यानंतर खूपच आनंद होतोय, पण प्रत्यक्षात धुळदेवपर्यंत येईल त्यावेळेस तर अजूनही खूप आनंद होईल. त्यावेळेस अजूनही खूप त्यावेळेस आनंद होईल. मग बघूया आता कसं होतंय. आणि शेवटी आज तर आहेच आनंद, काय आज विषयच नाही, कारण कधी नव्हत जे स्वप्न आज पूर्ण झाले.
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे का? बर.
आज प्रत्यक्षात उतरायला आपल्या गावाला वेळ लागेल, पण काय आज आमदारांना आज संकल्पच केलाय, जोपर्यंत धुळदेव हिंगणीला शेवटचं टोक आपलं या ब- अठ्ठावीस गावातलं जोपर्यंत तिथं पाणी सुटत नाही तोपर्यंत मी निवडणुकीला उभाच राहणार नाही. त्यामुळं आम्हाला आज असं वाटतंय की शंभर टक्के अं, धु- हिंगणीला पाणी येईल आणि आमदार साहेब ते शब्द पूर्ण करतील अशी आमची अपेक्षा आहे.
बर.
हा.
नक्की येईल का पण?
मावशी कुठून आलाय?
येणार की नक्की, हा शब्दच दिलाय त्यामुळे.
हा, पाणी जर आलं तर व्यवस्थित होईल, नाही जर आलं तर मोर्चा विचार करावा लागल.
हा, हो, अवघड होणार, बरोबर आहे.
माणदेशची हालत इतकी खराब आहे ना.
कुठून आलाय? कुठून आलाय?
पळशी.
बर, तुमच्या गावात आलंय का?
हा, आमच्या गावाला पाणी नाही, टँकर चालल्या ते सात आठ महिने झालं आणि होतं ती बी आता बंद झालं का तर पाणीच नाही कुठे, हिरीला बी नाही, धरणाला बी नाही, नदीला बी नाही.
भाव देतो म्हणले की आता?
भाव देत पाणी जेव्हा येईल का नाही मारुतीच्या देवळा माग, तेव्हा अजून माघार जयदोष करा येणार.
काय बोल?
हा विचार आहे. मी बी सदस्य आहे गावची, आज मी सरपंच आहे.
बर. बर.
आहे का माहिती? एकनाथ शिंदेची मी आहे, भाजपची असते तर बीजे हे जे आहे गोपीनाथ मुंडेची, पण मी बी एक जेव्हा पाणी उतरल तेव्हा आनंद. ही आलू झाली सभा, पाणी प्यायला मिळालं नाही. बिसलरी वीस रुपयानं दोन दोन घेतल्या चाळीस रुपयाच्या आणि साठ रुपयाचं फुटाण वाटाणे घेतलं आणि खाऊन चाललोय. पाणी मारुतीच्या देवळापाशी आलं का नाही की आणखीन जनजीवन पूजाय माघार येणार. पदरच्या गाड्या खर्च करू आम्ही अपेक्षा करणार नाही की भाऊने आम्हाला काय द्यावं, फक्त पाणी. हा, पाणी नाही आलं तर बरं आहे. आम्हाला अपेक्षा काही नाही, फक्त आमच्या गावाला पाणी यावं आणि आमच्या लेकरा बाळासनी गुराढोरासनी सुखी समाधानी व्हावं. इथनं मुलीचं पाणी आलं मनकर्णवाडीवर का स- ती बाय बी ना आहे का माहिती, ती म्हणती हिरवगार आहे. दहा घराला असलं म्हणजे काय शंभर घराला हिरवं नाही आहे का माहिती. माझ्या हिरला रातून दिवस मोटर चालते, पण माझ्या शेजारच्याला प्यायला पाणी नाही. असं माझ्यापाशी असलं तर मा त्यांच्या उपयोगीचं नाही. जेव्हा सगळ्याच शांत होईल तेव्हा माझं मन शांत होईल. बाकीचं काय नाही, पाणी सोडावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
हो, एवढी एवढीच अपेक्षा आहे.
आमच्या मानगंगाला पाण्याला आमच्या मारुतीच्या देवळा पूर्ण जर भरून जर चालली का नाही आणि एवढं तीन महिना निघालं का नाही, आम्ही इलेक्शनाला गुलाल टाकून भावला मी सुद्धा सहकार्य करीन गावाला घेऊन. हा, एवढी माझी इच्छा आहे. का भाऊ?
काय सांगा?
काय नाही, मी गावची सरपंच आहे. एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला पाणी येव पळशी गावाला.
काय बोलले भाऊ?
भाव देतो म्हणले, देणार आहेत.
आलं पुढलं काय म्हणतात ते भाऊ, पुसलं पाणी.
हो, देतो म्हणले आहे ना. हो.
फडणवीस गेला फिरून आतनं, साहेब गेलं फिरून आतनं, पण खास पाणी येईल तेव्हा आम्हाला आनंद आहे.
बर.
नाहीतर आम्हाला काय जनजीवन जरी असलं तरी आमच्या गावापाशी पाणी आलं की आम्ही सोखुशी.
गाव कुठलं?
पालवण.
पालवणच आहे. किती वय आहे तुमचं?
आता काय माहित मला नाही ठाऊक, मी नाही शाळा शिकली.
आता एवढं नव एवढं वय झालंय आणि तुम्ही आलाय चालत, चाला येत नाही तुम्हाला.
आता काय करायचं?
पाणी बघितलं का? थांबा एक मिनिट.
होय, बघितलंय की.
कसं वाटलं?
चांगलं वाटलंय.
होय.
बाट काही दिवस पाऊस नाही, काय नाही, प्यायला पाणी नाही, टँकर चालू आहे.
बर. आज आनंद झालाय का? आनंद झालाय का?
आज आनंद झाला की.
आणि आज ना म्हणजे त्यांनी शब्द दिलाय म्हणजे तो खरा खरंच झालाय आतापर्यंत. येणार पण गॅरंटी.
पुढल्या वेळी कोण निवडून येणार?
आता काय ब- दुसरा कोण येणार?
आता काय दुसरा कोण यायचे,
हा,
काय बोलतोय?
मग दुसरा कोण यायचे? आता एवढं हे पब्लिक मागाय म्हटलं कसं दुसरा जाणार.
इकडं जया भाऊ आहे तिकडं.
जे आतापर्यंत माण तालुक्यात घडलं नव्हतं ते आता जय jaykumar gore भाऊ यांच्यामुळे घडलेलं आहे. माण तालुक्यात चाळीस वर्षानंतर आज पाणी पाहायला मिळालं आणि अगदी हा क्षण सगळ्यांनी डोळ्यात सामावून ठेवलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.
सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
हो, सगळे शेतकरी खुश आहेत. अगदी अ, मा- तालुक्याच्या एकदम शेवटच्या गावातून लोक इथपर्यंत आलेले आहेत पाणी पाहायला.
काय भावना आहे?
अ, माझं गाव शेनवडी, अगदी तालुक्याचं शेवटचं गाव. आणि अ, माननीय आमदार जयकुमार भाऊंनी हे अ, फक्त बोलले नाहीत, पण त्यांनी करून दाखवलं. आमच्या या दुष्काळी भागाला, आपल्या या दुष्काळी भागाला पाणी आणून दाखवलंय. आणि खरंच अ, माननीय आमदार जयकुमार भाऊ गोरेंचा आणि मी फडणवीस साहेबांचा धन्यवाद करते की आपल्या या दुष्काळी भागाला तुम्ही पा जलमय केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्यांचं मला आभार जेवढं मानावं तेवढं थोडं आहे.
कोण कोण आलाय तुम्ही? किती जण आलाय गावात?
आ, आमच्यातले आमच्यातल्या महिला भरपूर आल्यात, थोड्या पुढे गेल्यात, माग आहेत. काय खुश आहे, आज खुश आहे, खूप खुश आहे.
आज लय खुश आहे. बर.
कारण अ, ज्या वेळेला हिरवा गार माण तालुका दिसल त्यावेळेला तर खुश उन्हाळ्यात, आणि तो बी उन्हाळ्यात, त्यावेळेला आम्हाला खुरा खरा आनंद वाटेल.
उन्हाळ्यात. बर.
आणि त्यांनी काय केलंय की महिलांच्या अ, कमरेवली घागर उतरून ठेवली, त्यामुळे त्यांना त्यांना जेवढा आभार मानावं तेवढं कमी येतं, आमच्या वतीनं कमी येतं.
हा, बर. महिलांच्या कमरेवरली घागर उतरली, काय सांगाल?
हो, नक्कीच. आणि हे काम फक्त भाऊनीच करून दाखवलेलं आहे.
बाकी कुणी सुद्धा नाही.
की, अ, आपल्या या दुष्काळी भागामध्ये नेहमी काय व्हायचं की फक्त दोन पिकं घेतली जायची, एक पावसाळ्याच्या नंतर आणि एक लगेच हिवाळ्यात घ्यायचे. पण आता ऊस लागला जाणार आहे सगळ्यांकडे आणि मेन म्हणजे उन्हात उन्हाळ्यात पण पीक घेतलं जाणार आहे. त्याबद्दल अ, खरंच अ, भाऊंचं खूप खूप धन्यवाद. या महिलांचं सगळ्यांचं तुम्ही जे दुःख तुम्ही निवारलं असं मी म्हणते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.